नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे शेंगोळे. तर शेंगोळे बनवण्यासाठी मी पीठ चाळून घेतलं गव्हाचं, नंतर लसूण आणि जिरंची पेस्ट बनवून घेतली, हिरवी मिरचीचा ठेचा आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. खूप छान होतात शेंगोळे, खूप चटपटीत लागतात. तर मस्त असं मी शेंगोळे बनवाय बनवून उप घेण्यासाठी पीठ चे उंडे बनवून घेतले. नंतर असे बारीक बारीक अशा लेवाळ्या त करून घेतल्या आणि मस्त असे गोल शेंगोळे बनवून घेतले. लाडू बनवतात तसेच गोल शेंगोळे बनवून घेतले. तर असे गोल गोल सर्व असे शेंगोळे बनवून घ्यायचे. तर शेंगोळ्याची रेसिपी खूप सोपी आहे आणि शेंगोळे बनवले की खूप छान अशी टेस्ट येते. बनवायला वेळ लागतो मात्र खायला काहीच वेळ लागत नाही आणि खूप लव अशी टेस्टी लागतात. खूपच सहजच आहे, कोणी पण ही ब बनवून खूप सोपी रेसिपी आहे. तर मी सर्व शेंगोळे असे बनवून घेतले. बनवून घेतले.
कोणीकडे गेली तनू?
बाय. नऊ शिकायला हा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर शेंगोळे फोडणी देण्यासाठी मी कुकरमध्ये दोन पळी तेल टाकलं. तेल चांगलं कडकड तापून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये तेलामध्ये जिरं मोहरी तडतडून घ्यायची. नंतर कोथिंबीर आणि जिरं लसूणची पेस्ट टाकून घेतली मी आणि दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. तर लसूण मस्त असं तेलामध्ये भाजून घ्यायचा. नंतर हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि एक चमच लाल तिखट टाकलं. तिखट तुम्ही आवडीनुसार टाका, मी एक चमच टाकून घेतलं. नंतर पाणी टाकून घेतलं आणि पाण्याला आता मस्त अशी उकळी येऊ द्यायची छान. तर उकळी आली की शेंगोळे टाकून घ्यायचे आणि मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर खूप लवकर शिजून तयार होतात आणि खायला खूप छान लागतात. तर असे एक एक टाकून मस्त असे शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
आता लवड्याचा मग त्याला बोलावं वाटलं हलकटाला काय.